अक्षर गट क्रमांक 4 याच्यामधले हे अक्षर च, ळ, ह, झ, ए. चित्र काढत असताना काय करायचं, हे असं अंड्यासारखं आकार काढायचा आणि खालच्या बाजूनं थोडीशी जवळून असं काढायचं. हे झालं की त्यानंतर ही रेषा थोडीशी तिरपी घेऊन मागच्या बाजूला मोठा आकार घ्यायचा आणि इकडं थोडंसं निमुळता आकार घ्यायचा. झाला आपला चमचा. या दुर्गीच्या वरच्या रेषेच्या खालच्या इथं आपल्याला असा पेन टेकवायचा आहे, ही आडवी रेषा. त्यानंतर थोडीशी पाठीमागं त्याच रेषेवरून मागे घेऊन सी सारखा आकार घ्यायचा. खालच्या रेषेला चिटकवायची नाही, खालून थोडी जागा सोडायची. आता इथपर्यंत आल्यानंतर थोडंसं वरच्या बाजूला आभाळाच्या दिशेनं थोडंसं वर तिरपी रेषा घ्यायची थोडीशी, आणि इथून इथपर्यंत सरळ अशी रेष जर जमत नसेल, काही रेषा इकडं जातील किंवा पुढं जात असेल, तर त्यांनी काय करायचं, तर इथपर्यंत आल्यानंतर ही रेषा अशीच वर नेऊन इथं टेकवायची वरच्या रेषेला, आणि त्याच्यावरूनच बरोबर सरळ घेऊन इथं खाली घ्यायची आणि मग पेन उचलून इथून ते इथपर्यंत शिरोरेषा ओढायची. ही अशी तुमच्या शब्द आपण लिहून पाहणार आहोत. हे पहा, हे च म अक्षर याच्या जवळच काढायचं, पुढं नाही, याला चिटकून, फक्त याला टच झालं नाही पाहिजे. हे म, च म आणि हे च आ चा, चमचा. पण त्याचा उच्चार करताना आपण कसं करतो, चमचा न करता चमचा असं करतो. अक्षर गट क्रमांक 4 मधील दुसरं अक्षर आहे ळ बाळ. आता ळ बाळाचं चित्र काढत असताना आपल्याला काय करायचं पहा, हे छोटंसं असं एक फिक्कट अक्षरामध्ये पेन्सिलनं फिक्कट काढायचं. आता हे डार्क आलंय, हे फिक्कट अक्षरामध्ये असं एक गोल काढायचं. त्यानंतर हे इथं असं अंडाकृती आकाराचं थोडंसं असं एक गोल काढायचं आणि इथून असं उभ्या आकाराचं हे इथे एक असे गोल काढायचे. हे 1 2 3 काढले. आता इथं काय करायचं आपल्याला, बाळाचे इथं दोन डोळे, हे नाक आणि हे तोंड, हे बाळाचे थोडेसे केस, हे कान, त्यानंतर हे बाळाचा हात, हे बाळाचा हात, त्यानंतर इथून हे असंच असं घेऊन हे पाय, इथं याचा बाळाचा पाय, अशा पद्धतीने झालं आपलं सोप्या पद्धतीचं बाळ. पेन्सिलनं आपण इथला भाग असा केल्यानंतर हे असं हे इथून हे करू शकतो असं. आता हे बाळ झाल्यानंतर इथं आपल्याला आता ळ कसं काढायचं हे आपल्याला शिकायचं आहे. आता हे पहा दुरेगी वही, दुरेगीची आपली वही, पेन्स पाटीवर पण तो काढत असताना देखील अशा दोन रेषा ओढायच्या, म्हणजे दुरेगीमध्ये लिहिण्यासाठी आपल्याला सोपं जाते. आता काय करायचं, ह्या वरच्या रेषेच्या खाली इथं पेन टेकवायचा आहे. इथं पेन टेकवल्यानंतर आभाळाच्या दिशेनं थोडंसं वर घेऊन अशा आणि खालच्या बाजूनं थोडा गॅप सोडून हे साधारण इथून असंच खालच्या बाजूला गॅप सोडून हे इथं बंद करायचं गोल. पेन न उचलता इथून आभाळाच्या दिशेनं उंचवटा करून असं गोलाचा अशा पद्धतीचं उलट्या प्रकाराचं उलट्या साई हे सी काढायचं आणि इथं जॉईंट करायचं. गोलाच्या सेंटरला इथं असं वरून देठ. हे झालं आपलं ळ अक्षर तयार. आता ळ बाळ हे या ठिकाणी आपल्याला आता शब्द लिहायचा आहे. आता ळ पासून तर कुठलाच मराठी भाषेमध्ये शब्द सुरुवात होत नाही, त्यामुळं आपण काय केलेलं आहे, हे बाळ हे ब, हे ब बलाकाना बा आणि पेन थोडंसं इथं असं घेऊन हे ते जॉईंट केलं हे आणि हे इथून इथपर्यंत रेष हिच्या झालेली कट करायचं. शब्द झालं बा. अक्षरगट क्रमांक 4 मधील तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर आहे ह. हे ह हत्ती. आपल्याला इथं चित्र काढायचं आहे हत्तीचं. आता हत्तीचं चित्र काढत असताना सुरुवातीला इथं हत्तीची सोंड, हे पहा, ही आहे हत्तीची सोंड. इथून आल्यानंतर हा आहे हत्तीचा पाय, याच्या जवळूनच रेषा घेऊन हा दुसरा पाय, हे थोडंसं पोट, हे मागचा पाय आणि हे मागचा अजून एक पाय. तर इथून इथं असं हे जॉईन करायचं. ही शेपटी, कान, हे डोळा, शिंग. हा झाला हत्ती सोप्या पद्धतीनं. आता ह कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. हे पहा, ह काढत असताना सुरुवातीला देठ काढायचं अगोदर छोटं. देठ काढल्यानंतर डाव्या बाजूला आडवी रेषा घेऊन याला असं बाकदार ट सारखं तयार करून इथपर्यंत आलं की इथून थोडंसं खालच्या बाजूला हे असं झुकवायचं, थोडंसं पुढं घेऊन, मग पेन उचलून इथं टेकून हे असंच इथून सी सारखा हा भाग असाच अशा पद्धतीनं इकडे हे काढायचं आहे. हो, आता इथं हत्ती शब्द लिहायचा आहे आपल्याला. इथं हे देठ, हे ह, अर्ध त, पूर्ण त आणि दुसरी वेलांटी त ई ती, हे इथून इथपर्यंत शिरोरेषा अशी हत्ती. ह हत्ती. अक्षर गट क्रमांक 4 मधील चौथ्या क्रमांकाचं अक्षर आहे झ, झबला आपल्याला काढायचं आहे. आता झबल्याचं चित्र काढत असताना इथं आपल्याला वरच्या दिशेनं सीचं तोंड असलेलं हे असं काढायचं. फ्रॉकचं असे हा झाला झ झबला. आता झ अक्षर कसं काढायचं ते आपल्याला पाहायचं आहे. हे दुरेगीची वही पाठीवर पण अशा दोन रेषा ओढायच्या. आता झ काढत असताना आपण ई काढायचं शिकलेलो आहोत. तर हे देठ मागच्या बाजूने घ्यायचं आहे असं पुढं, इथून असं मागे आणि इथं छोटीशी गाठ मारून ही रेषा इथं, ही रेषा अशी इथं जोडायची आणि इथून इथपर्यंत अशी सरळ रेषा ओढायची. जर आपल्याला अशी सरळ येत नसेल तर हे इथून वर घेऊन अशी खाली, हे झालं झ. आता झ झबला, इथं आपल्याला शब्द लिहायचा आहे. हे पहा, हे झ, याच्या जवळ जास्त दूर नाही जाऊ द्यायचं, इथून घ्यायचं असं हे ब आणि हे इथून हे ल आणि ल आ ला आणि शिरोरेषा इथून ते इथपर्यंत अशी शिरोरेषा. झ झबला. अक्षरगट क्रमांक 4 मधलं पाचव्या क्रमांकाचं अक्षर आहे ए एडका. आता ए एडक्याचं चित्र काढत असताना काय करायचं, हे इथं हे अगोदर पुढच्या बाजून असं निमुळतं अशा पद्धतीनं डोळा आणि हे असे इथं हे पाय, दुसरा पाय, दुसरा पाय, शेपूट, एडकेला इथं कसं हे शिंग, एक कान, हा झाला आपला एडका सोप्या पद्धतीचा. आता ए कसं काढायचं आपण पाहणार आहोत. या दोन रेषा, आता हे पहा, वरच्या रेषेला इथं पेन टेकून ही रेषा सरळ अशी घेऊन ही अशी तिरपी रेषा घ्यायची आणि इथून अशी उभी रेषा आणि ही इकडल्या बाजूला थोडंसं झुकवायचं, झालं आपलं हे. आणि ही शिरोरेषा, हे झालं आपलं ए एडक्याचं ए तयार. तर इथं आपल्याला एडका शब्द लिहायचा आहे. हे पहा, हे अशी तिरपी रेषा ए हे हा ए एडका. अक्षर क्रमांक 4 मधलं पाचव्या क्रमांकाचं अक्षर ए, ए एडका. आता एचं स्वरचिन्ह आपल्याला कसं काढायचं ते पाहायचं. आता एचं स्वरचिन्ह पहा, ही आपली दुरेगी आणि ह्या रेषेच्या वर इथं अशी तिरपी रेषा, ही तिरपी रेषा म्हणजे याचा आवाज आहे ए.
आता ही वरची रेषा आणि हे हे अशा पद्धतीचं, पण थोडंसं आपण बागदार पण काढू शकतो आणि डायरेक्ट अशी तिरपी रेषा पण काढू शकतो. हे आहे एचं स्वरचिन्ह. आता आपण पाहूयात. आता हे च आणि ह्याचा आवाज काय करायचा? ए. हे बघ, ए ए ए, च ए, च ए चे, ळ ए ळे, ह ए ह आणि ए, ह ए ह ए हे, झ ए झे, च ए चे, ळ ए ळे, ह ए हे, झ ए झे.